जोरदार घोषणा. कोण आला? कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्वांनी हात उंचावून दादा आलेले आहेत. प्रचंड टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
Hello, hello.
मराठ्यांचा कोण आला रे, कोण आला? प्रचंड टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. 7 कोटी मराठ्यांचं बुलंद नेतृत्व, महाराष्ट्राचा संघर्ष योद्धा. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. जिथं आवाज करतो तिथून टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. राजा शिवछत्रपतींना पुष्पहार अर्पण करून या राज्यस्तरीय बैठकीला सुरुवात होते. बैठक नव्हे, मराठ्यांची प्रचंड सभा. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. स्वराज्य संस्थापक विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांना दादांनी अभिवादन केलेलं आहे. दादांसाठी आपण सगळ्यांनी एकदा भगवा निशाण बाहेर करा. सगळ्यांनी भगवे गमछे, टोप्या सगळ्या हो द्या गजर. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा. आपल्या माता भगिनी मनोज दादांचा औक्षण करतायत. दादांचं स्वागत आणि आदरातिथ्य होत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या वतीनं, कुणब्यांच्या, मराठ्यांच्या वतीनं आणि तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्वोच्च नेतृत्वाचा हा सन्मान आपण प्रचंड टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करायचं आहे. अतिशय उत्साहात या राज्यस्तरीय नियोजन बैठकीला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. बांधवांनो, गरजवंत मराठ्यांचा लढा, मराठ्यांचा श्वास, अभिमान, प्राण आणि स्वाभिमान मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण होत आहे. आणि एवढीच प्रार्थना करूया छत्रपती शिवरायांच्या चरणी, इडा पिडा टळू दे आणि माझ्या मनोज दादांचं राज्य येऊ दे, मराठ्यांना आरक्षण मिळू दे. लढेंगे जीतेंगे, हम सब चलेंगे. कृपया पाठीमागे माईकमध्ये घेऊ नका, हात वर करा हात. जनतेचा आवाज येऊ दे, जनतेचा हात. सगळ्यांनी हाताच्या मुठी करा. दादा बघतायत आपल्याला. लढेंगे जीतेंगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, एक मराठा.